नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या पाटील्स कॉर्नर्स या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून माता अन्नपूर्णाची पूजा केली जाते. यामुळेच अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णाची मूर्ती किंवा त्याचे चित्र, फोटो ठेवलेले असते बघा. तर मैत्रिणींनो, स जिनं वाढलेल्या भिक्षांमुळे स्वतः शिव आणि त्यांचा विश्वसंसार तृप्त होतो, परिपूर्ण होतो, अशी ती आदिशक्ती अन्नपूर्णा या नावाने प्रसिद्ध झाली. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. अशातच अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ही जयंती साजरी केली जाते. ही तिथी माता पार्वती म्हणून साजरी केली जाते. असं मानलं जातं की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला होता, तेव्हा माता पार्वतीनं लोकांचं दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता. यावर्षी अन्नपूर्णा जयंती पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी येत आहे. तर या दिवशी माता अन्नपूर्णाची मनोभावे पूजा केल्यानं घरामध्ये कधीही अन्न, पाणी आणि पैशाची कमतरता भासत नाही. तर मैत्रिणींनो, यासाठी आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णाला विशेष महत्त्वाचं स्थान आहे आणि अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या घरात जाते ते घर नेहमी धनधान्याने भरून राहते. धनधान्यांची सं संपन्नता त्या घरामध्ये व्हावी, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणं अत्यंत शुभ मानलं जातं. मात्र घरात सुख आणि समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये कसा ठेवावा? अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवावी की गव्हामध्ये ठेवावी? तांदळामध्ये ठेवली असेल तर ते तांदूळ कधी बदलावे? अन्नपूर्णा माते मा मातेची मूर्ती ख कधी खरेदी करावी? जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीची स्थापना कशी करावी? अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर घरात असेल तर कोणत्या चुका करू नयेत? आपण फक्त घरामध्ये मूर्ती ठेवून भागत नाही, तर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद जर राहावा असं जर वाटत असेल तर काही चुका आपण चुकूनही करू नयेत, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओला व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर जर तुम्हाला ही माहिती अन्नपूर्णेचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसंच कमेंट्समध्ये जय माता अन्नपूर्णा असं नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, पहिली गोष्ट म्हणजे अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधी खरेदी करावी आणि त्याची स्थापना कशी करावी.
तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची ज्या दिवशी जयंती असते त्या दिवशी आपण खरेदी करू शकता. या दिवशी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. शिवाय तुम्ही एखादा मंगळवारी किंवा शुक्रवारी देखील अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल त्या दिवशी करणं तर मंगळवार किंवा शुक्रवारी निश्चितच करू शकता. मूर्ती कोणत्या धातूची खरेदी करावी? तर मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची खरेदी करू शकता, जसं की चांदीची, पितळेची किंवा पंचधातूची मूर्ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर आपण तिची स्थापना कशी करावी? मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर मूर्तीला प्रथम आपण स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा. गंगाजलाने अभिषेक घातला तरी चालेल. नंतर पंचामृतानं अभिषेक घालावा. नंतर परत स्वच्छ पाण्यानं अभिषेक घालावा आणि नंतर एखाद्या पाटावर किंवा एखाद्या चौरंगावरती अन्नपूर्णा मूर्तीची विधी व पूजा करून स्थापना करावी व नंतर ही मूर्ती तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. धूप, दीप, अगरबत्ती लावून ओवाळायचं. अन्नपूर्णा मातेची मूर्तीची स्थापना नेहमी तांदळामध्ये करावी. अन्नपूर्णा मूर्तीची जेव्हा तुम्ही खरेदी कराल तेव्हा तांब्याची किंवा पितळेची प्लेट देखील खरेदी करा, कारण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळामध्ये स्थापित करायची असते. कारण तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करणे शुभ मानलं जातं. तांदळाचा रंग पांढरा असतो आणि पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी असतो. त्यामुळे तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली तर नक्कीच त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होतात आणि आपले जे काही ग्रहदोष असतात ते देखील दूर होतात आणि घरामध्ये धनधान्याची बरकत राहते. आता तांदळामध्ये मूर्ती ठेवत असताना कोणत्या चुका करू नयेत बघा. मूर्ती तांदळामध्ये तुम्ही ठेवत असाल तर तांदूळ हे अखंड असावेत, तांदूळ हे कुठेही खंडित झालेले असू नयेत. तसंच अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते ना, त्या पळीमध्ये देखील तांदळाचे दोन ते चार दाणे आपण नक्की ठेवायचे. ती पळी कधीही रिकामी ठेवायची नाही. पळी रिकामी ठेवली तर घरामध्ये दोष लागू शकतात आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान नाहीसं झालंय असं वाटत असेल तर नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही घरामध्ये स्थापित करावी. रोज देवघरातील सर्व देवांची पूजा करता त्याप्रमाणेच अन्नपूर्णा देवीची सुद्धा आपण पूजा करायची आहे. पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. धान्य अर्पण करावं. कुंकुमार्चन कसं करावं तर कुंकुमार्चन ही खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर किंवा अन्नपूर्णा मातेवर कुंकुमार्चन केल्यानं नक्कीच तुम्हाला त्याचे परिणाम दिसून येतील. कुंकुमार्चन कसं करावं तर कुंकू आपल्या बोटांच्या चिमटीमध्ये कुंकू घ्यायचं आणि मूर्तीच्या खालीपासून म्हणजे मूर्तीच्या पायापासून डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करावं. या विधीला कुंकुमार्चन असं म्हणतात. तर अंगठा आणि अनामिका या बोटांचा वापर करायचा आणि कुंकुमार्चन करायचं.
कुंकुमार्चन करतेवेळी पुढील मंत्राचा उच्चार करायचा. तो मंत्र कोणता आहे बघा. अन्नपूर्णा सदा पूर्ण शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध भिक्षादेहीची पार्वती, किंवा ओम अन्नपूर्णाय नमः या साध्या मंत्राचा जप केला तरीही चालेल. असं करून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. पण आपण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती थोडे थोडे धान्य अर्पण करावे. हे धान्य मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतका धान्य आपण अर्पण करू शकता. कुंकवाने करू शकता किंवा धान्याने सुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकतो. तर दर मंगळवारी किंवा शुक्रवारी पौर्णिमेला तुम्ही धान्य अर्पण करू शकता. शिवामूठ, आपण जशी शिवामूठ वाहतो ना तसं आपण धान्य मूर्तीवरती अर्पण करावं. या विधीमुळे माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो आणि घरामध्ये अन्नपूर्णा माते मातेची सेवा घडणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तरच आपल्यावरती माता अन्नपूर्णा प्रसन्न होईल. आणि अन्नपूर्णा मातेचं खरं स्थान हे आपलं स्वयंपाकघर असतं. त्यामुळं प्रत्येक महिलेनं आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावं, कारण अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातूनच मिळतो. आपलं घर धनधान्यानं भरून राहील. प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला स्वयंपाकघराची संपूर्ण स्वच्छता करून स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक नक्की बनवावं. गॅस, शेगडी आणि स्वस्तिकची सुद्धा पूजा नक्की करावी. हळदी कुंकू, फुलं, अक्षदा व्हायची आणि पूजा करायची. मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा प्रत्येक पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला समर्पित एक दिवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण नक्की लावायचा असतो. तर या काही छोट्या छोट्या सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. अन्नपूर्णा मातेला ज्या तांदळामध्ये आपण ठेवलं आहे ना, तर ते तांदूळ आपण कधी बदलायचे बघा. मंगळवार किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही हे तांदूळ बदलू शकता. हे तांदूळ बदली करत असताना त्यातलं थोडंसं तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालायचं आणि थोडे तांदूळ आपल्या घरामध्ये जे आपण तांदूळ ठेवलेले असतात त्या तांदळामध्ये ते मिक्स करायचं. असं केल्यानं आपल्या घरामध्ये भरभराट होते. किंवा हे तांदूळ तुम्ही गाईला सुद्धा खाऊ घालू शकता किंवा त्या तांदळाचा तुम्ही भात बनवून गाईला खाऊ घालू शकता. परंतु हे तांदूळ वाया जाणार नाहीत याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची आहे. किंवा कुंकुमार्चनमुळे तांदूळ खराब झाले असेल तर तुम्ही हे तांदूळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आता मूर्ती कुठे ठेवावी, बऱ्याच जणांचा हा पण प्रश्न असतो. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी शिवलिंगा शेजारी ठेवावी, कारण अन्नपूर्णा माता ही भगवान शिवांची पत्नी आहे, माता पार्वतीचा अवतार आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शिवलिंगा शेजारी असावी. शिवलिंगाच्या डाव्या बाजूस किंवा आपल्या उजव्या बाजूस ही मूर्ती ठेवावी. असं केल्यानं अन्नपूर्णा मातेची आपल्या घरावर अखंड कृपा राहते आणि घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदतं आणि माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्या घरावर नेहमी राहते.
मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदते आणि घरी आलेल्या अतिथींचा छान आदरपूर्वक सन्मान करावा. असं केल्याने देखील माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्याला आपल्या घरावर सुद्धा राहतो आणि आपल्याला सुद्धा नेहमी मिळत असतो. जर तुम्हाला ही माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनेलला. तर मला तुमच्या कमेंट्स करून कळवा आणि मला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.